शिर्डी नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे 48 तास शिल्लक आहेत. त्यामुळे अनेक इच्छुक आज मोठ्या उत्साहात नामनिर्देशन दाखल करताना दिसतात. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 11 मधून प्रशांत भागवतराव कोते यांनीही यंदा निवडणुकीत आपलं नशीब आजमावण्याचा निर्णय घेतला. गेल्या 2 निवडणुकांपासून शब्द दिल्यामुळे मागे राहिलेले प्रशांत कोते यांनी यावेळी समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत देवदर्शन घेऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 11 हा शिर्डी नगर परिषदेतील सर्वात मोठा आणि सर्वाधिक मतदारसंख्या असलेला प्रभाग मानला जातो. या प्रभागात 3 जागांवर निवडणूक होत असून 11 अ ओबीसी महिला, 11 ब ओबीसी आणि 11 क सर्वसाधारण महिला असा आरक्षणाचा क्रम आहे. Prashant कोते यांनी प्रभाग 11 ब नागरिकांचा मागासवर्ग या प्रवर्गातून अर्ज दाखल केला.
शिर्डी सार्वत्रिक निवडणूक 2025च्या या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक 11 ब या जागेवरती मागासवर्गीय प्रवर्ग पुरुष, इतर मागास प्रवर्ग पुरुष यातून अर्ज दाखल केला आहे. देवदर्शन करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला आहे.
कोणत्या चिन्हातून हा अर्ज दाखल झालेला आहे, कशा पद्धतीने आहे?
मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह 3 असतात त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक लढवणार आहे.
आपली लोकप्रियता पाहता काय वाटतं?
लोकांचा प्रतिसाद मला 2011पासून होताच. 2 टर्म 3 टर्म वरिष्ठांच्या निर्णयानुसार मी थांबलो, परंतु आज युवकांचा रेट आहे, वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे, अंगणवाडीचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले अनेक कामे झाली, परंतु जे बाकी राहिलेले कामे आहे, वार्डाचा विकास ज्यामुळे खुंटलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची आम्हाला गरज भासते. त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म दाखल केला आहे.
इतर वार्डापेक्षा हा वार्ड मोठा आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काय आपण प्रभावी यंत्रणा वापरतो?
मुळात 20 वर्षापासून या प्रभागामध्ये असेल, या वार्डामध्ये असेल, या दोन्ही तिन्ही वार्डा मिळून जो प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगा जनसंपर्क आहे, मित्रपरिवार आहे, माझे शालेय मित्र आहे व अनेक संस्थान कर्मचारी असतील, माझी रिक्षा संघटना आहे, रिक्षा संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत, आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही 20 वर्षापासून कार्यरत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
सामाजिक कार्य, सातत्यपूर्ण जनसंपर्क, रिक्षा संघटनेतील सक्रिय सहभाग, जुना जनता मित्र परिवार आणि स्थानिक नातेसंबंधांचा भक्कम पाया यामुळे प्रशांत कोते हे यापूर्वीपासूनच नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक होते. यंदा त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून जोरदार तयारीसह निवडणुकीच्या रिंगणात प्रवेश केला. आता पुढील काही दिवसातील प्रचार मोहीम, मतदारांचा कौल आणि स्थानिक राजकारणातील समीकरणेच प्रशांत कोते यांच्या पुढील वाटचालीचा वेध घेणार आहेत. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shirdi.